हे पहा, आपणाला आज ना तर हरभऱ्याच्या डाळीची म्हणजे जे वरी निघते ना पाणी हरभऱ्याच्या डाळीचं कडवण, त्याची आपल्याला आमटी बनवायची आहे. तर असं मी कढईत तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल खूप गरम झालेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये टाकून घ्यायचे आहेत जिरे. जिरे टाकल्यानंतर आपल्याला दुसरं टाकायचं आहे मोहरी. मोहरी गेल्या वर्षी माझ्या शेतामध्ये झाली होती ना, तर ती आतापर्यंत अर्धा डबा मोठा आहे असाच भरून. तर मस्तपैकी अशी मोहरी शेतामध्ये गेल्या वर्षी पावसाळ्यात टाकलेली होती, तर छानपैकी अशी आलेली आहे. तर सुंदरपैकी आपल्याला आज आमटी बनवून घ्यायची आहे. खूप खूप सुंदर अशी आमटी लागते. आणि मी काय केलेलं आहे, कांदा, लसूण, टमाटर, अद्रक, लाल तिखट म्हणजे पूर्ण यामध्ये मसाले टाकलेले आहेत. तर ते आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. कांदा, लाल टमाटर, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि यामध्ये टाकलेलं आहे आपण खोबर. तर हे असं मिक्सरमध्ये ग्रेव्ही करून घेतलेली आहे आणि कढीपत्ता पण याच्यातच टाकलेला आहे मी. तर ही आपल्याला ग्रेव्ही पूर्ण टाकून घ्यायची आहे. मध्ये सगळीकडे तेल उडायला बघा. तर असं टाकून ना आपल्याला छानपैकी ही ग्रेव्ही अशी फ्राय होऊ द्यायची आहे. तर मी हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये बारीक केल्यामुळं ना काय होईल, आमटी अशी एकदम घट्ट घट्ट आणि छान होईल, मस्तपैकी अशी होईल. तर आपण जे मसाले टाकतो ना ते मसाले थोडे जरा जास्तीच टाकायचे. जास्ती टाकल्यामुळं ना आमटी खूप सुंदर अशी बनते.
आमटी घट्ट पण होते आणि ग्रेव्ही ह्याची एकदम भारी भारी बनते. तर त्यासाठी मी हे आहे अद्रक, कोथिंबीर, लसूण, टमाटे, खोबर आणि कढीपत्ता. अद्रक मी घरचंच टाकलेलं आहे. घरचं म्हणजे कुंडीमध्ये लावलेलं होते वरती. माझ्याकडे नव्हती अद्रक, भाजीच्या गाड्यावर अद्रक पण आली नव्हती, तर त्यामुळं मी काय केलं, मग घरची अद्रक कधी कामाला यायची, त्यासाठी मी अद्रक वरची काढून आणली कुंडीतली आणि मस्तपैकी अशी यामध्ये टाकलेली आहे. खूप सुंदर अशी ग्रेव्ही आज आपली आमटीची बनणार आहे. थोडासा वेळ लागतो याला फ्राय व्हायला, पण काय होत नाही, चालतंय. चला, देर आहे दुरुस्त आहे. तर उशीर जरी झाला तरी यामधून आपल्याला खूप सुंदर असं आमटी खायला भेटणार आहे. कोणत्या बी गोष्टीला ना, कोणत्या बी कामाला थोडासा वेळ आणि टाईम आणि थोडंसं सहनशीलतेनं काम केलं ना तर त्याचा रिझल्ट कसा म्हणजे आपल्याला खूप छान बघायला भेटतो आणि आपण केलेल्या कामातून आपल्याला आनंदही भेटतो. आपल्याला आनंद भेटण्यापेक्षा जे घरचे आपले मालक, लेकरं बाळं आहेत ना, त्यांनी खाल्लं तर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपली आपली खुशी असते. तर मला असं सर्वांना करून घालायला पण खूप खूप आवडतं. तर ग्रेव्ही अशी छानपैकी अशी फ्राय होत आहे आता तेलामध्ये. टमाटरमध्ये थोडंसं पाणी होतं ना, त्या पाण्यामुळं काय होईल, थोडी ग्रेव्ही अशी उडायली जरा. तर आपण याला काय करू, थोडंसं झाकूनच घेतलेलं परवडेल. थोडी ग्रेव्ही खूप उडत आहे, तर असे थोडं ताट झाकून घेऊता. तर छानपैकी आपली आजची ग्रेव्ही बनणार आहे. काल जे आहे ना मी ते हिरव्या मिरच्याचा ठेसा, हिरव्या मिरच्या म्हणजे झाडालाच लाल होऊ दिल्या होत्या आणि ही लाल झाल्यानंतर ना मी याचा ठेसा बनविलता. तर यामध्ये टाकलं होतं लसूण थोडासा, कोथिंबीर आणि मीठ आणि टमाटर. तर असा एवढा भारी ठेसा झालता ना, तर मी जास्त हिरव्यापेक्षा ना असं लाल लाल मिरच्याच झाडाला होऊ देते आणि त्याचा ठेसा एकदा भारी, एवढा ठेसा भारी लागते ना मस्तपैकी. तर हा काल बनविलेला होता. तर आपण ह्याच्यावर आज झाकलेला आहे, कारण हे थोडंसं पाणी आहे ना मधी, त्यामुळं खूप तडतड तडतड असं उडत आहे. तर आपण त्याला झाकूनच घेतलेला आहे. मस्तपैकी आपली आजची आमटी बनणार आहे. तर सर्वांनी सर्वांनी अशी आमटी बनवावी. खूप टेस्टी, सुंदर आणि भारी लागते. तर आपली ग्रेव्ही ना, ग्रेव्हीमधलं पाणी संपलं आहे थोडंसं आता. तर बघितलं का, असा वरी तेल आलेलं आहे का. तर सुंदरपैकी अशी कटाची आमटी आपल्याला म्हणजे हरभऱ्याच्या डाळीची बनवायची आहे. आणि काय झालेलं आहे, खोबर वाटणा गेलं म्हणून ना मी थोडंसं पाणी पण टाकलं होतं त्यामध्ये. कच्चं खोबर होतं ना, ते वाटत नव्हतं, त्यामुळे मी थोडं पाणी टाकलेलं होतं, त्यामुळे पण जास्त ग्रेव्ही अशी उडत आहे. फटफट फटफट आवाज येत आहे त्याचा. तर मस्तपैकी आपली आज कटाची आमटी बनवायची आहे. तर हो काही मी काल काल म्हणजे आज सकाळी ना येळवणी काढलेलं होतं असं आमटीचं, हरभऱ्याच्या डाळीचं येळवणी काढलेलं होतं. तर मस्तपैकी अशी आपली आमटी बनणार आहे. त्याच्यासाठी मी असं काळं घरचं तिखट आहे, यामध्ये जास्त मी मसाले टाकलेले आहेत आणि खूप छान एकदम भारी झालेलं आहे हे काळं तिखट. आणि हे आहे हे म्हणजे हळद आणि मीठ, आणि हे आहे चिली पावडर, काश्मीरी लाल तिखट, मस्तपैकी अशी आणि बेडगी मिरची आहे. कलर येण्यासाठी खूप कलर भारी येतो यानं. तर आजचे एवढे मसाले आहेत आणि यामध्ये धने पावडर, गरम मसाला हे पण आहे. तर छानपैकी अशी आमटी आपली आज बनणार आहे. बनणार आहे म्हणजे आपण बनवणार आहोत आता मस्तपैकी. हो का, खूप खूप छान अशी ग्रेव्ही. पूर्णपणे फ्राय होत आहे. आपला व्हिडिओ थोडासा वाढेल, पण आपल्याला पोळ्याची चविष्ट आमटी खायची आहे. मस्तपैकी आज असा भात पण बनवून घेण्याला घेतलेला आहे छानपैकी. तर सुंदर अशी कटाची आमटी बनवायची आहे मस्तपैकी अशी. मला वाटतं ग्रेव्ही फ्राय झालेली आहे वाटतं, तर आपण यामध्ये मसाले टाकून घ्यायला काही हरकत नाही. खूप खूप छान मसाले असे. सुगंध एवढा भारी येत आहे ना, मसाले फ्राय होत आहेत तर याचा. तर छानपैकी आपलं फ्राय झालेलं आहे आता मसाले, तेल सुटत आहे बघा वरी. तर आपण टाकून घेऊ काळा मसाला. काळा घरचा मसाला आहे आपला. हे आहे हळद आणि मीठ, यामध्ये आहे थोडंसं धने पावडर, जिरा पावडर, चिली मिरची. तर सुंदरपैकी असं आपली ग्रेव्ही. तुम्ही जर ना आज आमटी बनवली आणि आज आमटी बनवून सकाळ दुपार संध्याकाळ असे म्हणजे 2 टाईम जरी आमटी तुम्ही गरम करून ठेवली ना तर उद्यापर्यंत एकदम छान टिकते. आणि आजच्यापेक्षा ना उद्याच एकदम भारी आमटी लागते. तर मी त्याच्यासाठी सर्वजण आवडीनं खातात ही आमटी, तर त्यासाठी मी आमटी आहे ना हे जरा जास्तच बनवते.
सुंदरपैकी अशी ग्रेव्ही पूर्ण फ्राय झालेली आहे, मसाले पण भाजलेले आहे. तर आपण काय करू आता, हरभऱ्याच्या डाळीचं जे कडवण काढलेलं आहे ना ते आपण टाकून घेऊ. तर माझ्या पद्धतीने एकदा तुम्ही बनवून बघा, तर खूप छान अशी आमटी बनते. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हा मला कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल ना तर काय करा, लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब करा. तर खूप छान आपला आजचा आमटीचा व्हिडिओ बनलेला आहे. तर मी थोडी आमटी वाढवण्यासाठी ना त्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. गरम पाणी टाकायचं, गरम. तर हे बघा आमटी. खूप सुंदर अशी आमटी झालेली आहे. आणि आमटीला तरी तर एवढी भारी आलेली आहे ना, खूप भारी तरी आलेली आहे. हे पहा तरी. आमटीची तर्री. सुंदरपैकी आपला व्हिडिओ बनलेला आहे आज. तर आपण थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेऊ आता. छानपैकी कोथिंबीर अशी वरून मॅरिनेट करायचं आहे. धन्यवाद.